नमस्कार मित्रांनो, सांगत्ये ऐका या चित्रपटातून आपल्या अभिनयाची जादू चालवणाऱ्या दिग्गज अभिनेते व विनोदवीराने या जगाचा निरोप घेतलाय. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासरवाडीला. सांगत्ये ऐका या तमाशा प्रधान चित्रपटातलं हे गाणं गाजलं ते अभिनेते vasant shinde यांच्यामुळं. खरं तर चित्रपटातून विनोदी भूमिका करणे आणि खऱ्या आयुष्यात त्यात जगणे या दोन्ही गोष्टी अभिनेते vasant shinde यांनी आपल्या आयुष्यात अखेरच्या श्वासापर्यंत जपल्या. आज vasant shinde हे आपल्यात नाहीत. vasant shinde यांनी चित्रपटातून घरगड्याच्या भूमिका गाजवल्या. या भूमिकेसाठी आपल्याला पेटंट मिळाले अशी मिश्किल प्रतिक्रिया ते देत असत. खऱ्या आयुष्यातही ते आपल्या सभोवतालचे वातावरण नेहमी हलकं-फुलकं ठेवण्यासाठी ओळखले जात होते. चेष्टा मस्करी करणे, मित्रमंडळीची फिरकी घेणे, पण या खोडसाळपणात मी कधी विष कालवलं नाही असे ते अधोरेखित करत होते. अहंकाराचा वारा कधी लागू दिला नाही, त्यामुळे कायम पाय जमिनीवरच ठेवले असेही ते आपल्या स्वभावाबद्दल बोलत होते. चौदा मे एकोणीसशे बारा रोजी नाशिक येथील भंडारदरा या गावात vasant shinde यांचा जन्म झाला. वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले होते. जेमतेम चौथीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर vasant shinde यांनी वयाच्या बाराव्या वर्षी हिंदुस्तान फिल्म कंपनीत नोकरी केली. दादासाहेब फाळके यांनी एकोणीसशे पंचवीस साली चतुर्थीचा चंद्र हा मूकपट बनवला. त्यात अभिनेते vasant shinde यांनी गणपतीची भूमिका साकारली होती. त्यांनी भक्त प्रल्हाद, संत जनाबाई अशा मूकपटातून काम केले. वयाच्या विसाव्या वर्षी शांताबाई जगताप यांच्यासोबत त्यांनी लग्नगाठ बांधली. मूकपटातून त्यांना पाच ते आठ रुपये एवढं मानधन मिळायचं. पुढे नाटकातून दहा ते वीस रुपये मिळू लागलं. वीस ऐवजी पंचवीस द्या म्हणून हे पैसे त्यांनी वाढवून मागितले, मात्र लोंढेंनी नकार दिला. तेव्हा राजाराम सोडण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मेरा नाम जोकर या चित्रपटात जोकरला आईच्या मृत्यूवेळी काम करावं लागलं होतं. हाच प्रसंग माझ्या आयुष्यात घडला असं त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात सांगितलं होतं. त्यांनी मोहित्यांची मंजुळा, सवाल माझा ऐका, मल्हारी मार्तंड, थांब लक्ष्मी कुंकू लावते अशा चित्रपटातून काम केले. त्यांनी लता अरुण, मधु कांबीकर, पुष्पा भोसले अशा अनेक नायिकांसोबत काम केलेले आहे. चित्रपटात जरी ते घरगड्याची भूमिका करत असले तरी ते कुटुंबाचा आधार बनले होते. आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कारकिर्दीत अभिनेते vasant shinde यांनी अनेक विनोदी भूमिका गाजवल्या. त्यांचं चार जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी निधन झालेलं. मधु पोद्दार यांनी शब्दांकन करत विनोद वृक्ष हे त्यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे दिग्गज ज्येष्ठ अभिनेते vasant shinde यांना भावपूर्ण श्रद्धांजली.